आज आहे ना आमच्या आईचे आहे ना पाय लय दुखते मित्रांनो, तर म्हणून आज आम्ही पाय दाबणार आहे का ग शिवन्या?
पाय दुखते. हा.
लय पाय दुखते, 2-3 दिवसापासून नुसते पाय दुखते. तर आज शिवन्याला मला सुट्टी होती म्हणून आम्ही म्हणलो आईचे पाय दाब.
आई आणि आई आहे ना चालत बी नाहीये.
चालतं पण येत नाही, लय दुखते पाय. तर आज आम्ही आईचे पाय दाबून देणार आहे, कारण की आज आम्हाला सुट्टी आहे, शाळेत नाही गेलो आम्ही, म्हणजे आम्हीच घेतली.
आणि आम्ही तेल घेतो.
थांब मी देतो. आता शिवन्याच्या हातात तेल देतो, म्हणजे मस्त तेलाने मालिश करेल. बस झालं एवढं तेल.
ए एवढंच त्या इथं दुखतंय आता.
कुठं काय इथं दुखतंय का?
आई इथं
तू तिथं मालिश कर, मी इथं मालिश करतो.
म्हणजे तुला बरं वाटते.
चांगली मालिश कर, पाय दाब मस्त. हा बोल ना. तर मित्रांनो आता मालिश करायच्या टाइम ना एकदम अशी हळूच अशी दाबून करावं लागती मालिश, एकदम अशी हळूच करायची म्हणजे भारी वाटतं.
दाबून करावं लागते
आणि दाबायच्या जागी पण एकदम हळूच करायची म्हणजे जास्त दुखणार नाही, असं एकदम असं हळू. तर मित्रांनो आमचे वडगिरीचे बाबा आहे, त्यांनी पण पुण्यावरून हे औषध मागवलं होतं, हे औषध आणलंय.
ते मला तर लय प्यार करत्या.
हे पण पायाला लावायचं औषध. याच्यामध्ये ना, याच्यामध्ये काय गोळ्या आहे आणि याच्यामध्ये ना तेल आहे, पायाची मालिश करायचं.
त्या औषध 20 रुपये राहते.
तर ना एक अजून एक बाटली आहे औषधाची, एवढी मोठी बाटली आहे, तर ज्यूसची बाटली आहे.
हा ती लय झारे.
ते प्यायलं ना म्हणजे सकाळी प्यायचं, उपाशी पोटी बिना दात घासल्याचं. ते प्यायलं ना भारी वाटतं, पाय जास्त दुखती नाही आणि त्याने थोडं चांगलं राहतं. ते आता तिकडं ठेवेले, आता इकडं नाही ते तिकडे ठेवेले. आईने सकाळी सकाळी उठून पिऊन तिकडे ठेवून दिले बाटली. त्याला आता मालिश करू.
ते तर लय झाले.
त्याच्यामध्ये गोळा आहे.
गोरे. आणि कोणत्या बी फ्रूटचे राहते ते औषध.
तर आता आम्ही पाय दाबतोय मित्रांनो.
मग काय आपण हे मग काय मग त्यांचं पाय दुखते तर आपण त्याला प्यावंच लागल ना.
ते कडू पण नाही लागत.
हा लय गोड लागत.
हिने पण पेलं होतं
पण ते तर मला केराचं शोध आलं होतं.
असं का?
गुडघ्या खाली दुखत आहे बाबा, काय करतो?
खाली
खाली गुडघ्या खाली, गुडघ्याच्या खाली,
इथं आई पाय कुठं कुठं दुखतो तुझा? गुडघ्याच्या खाली एवढं?
गुडघ्या गुडघ्यापासून खाली
बर.
गुडघ्यापासून,
दुखत आहे.
हा हा,
गुडघ्यापासून.
गुडघे गुडघ्यापासून खाली.
गुडघे इथून तर एवढं दुखतो.
हा इथून असं असं.
हा हा. एक पाय.
आता आपण मालिश करूया पायाला.
ओके, पण या पायाला तेल लाव ना. दे मला थोडस दे.
म्हणजे बाटली संपून जाईल का आता?
येस.
कमीच तेल लावू आपण. बाटली एक तर संपेल पूर्ण.
ते काय बाटली संपली
नाही शिवन्या लय भारी पाय दाबी ती, लय मस्त मालिश करीती. एवढ्या बी मस्त मालिश करतो, मस्त पाय लय गोड वाटतंय.
तुझ्या होत्या.
मग लय गोड वाटतंय दाबी ते.
दावा असं दाब, असं मालिश कर.
असं वाटत दुखायचेच बरे होतील असं.
मित्रांनो, आता आमच्या आईच्या पायाची मालिश एकदम नीट झाली आहे. आजीला झोप लागतीये. तर चांगली मालिश केली शिवाने, चांगली केली ना मालिश?
ओके.
तिने पण चांगली केली मालिश. आता आईला झोप लागतीये म्हणून आता आई झोपणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
लाईक.